पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
मुलाच्या आत्महत्येचं दुःख सहन न झाल्यानं आईनं देखील टोकाचं पाऊल उचलत आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विष प्राशन करून आईनं देखील आत्महत्या केली. गेवराई तालुक्यातील वाहेगाव आमला येथे ही हृदयद्रावक घटना घडली. मुलानं आत्महत्या केल्यानंतर आईनंही प्रचंड दुःखातून आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. या दुहेरी आत्महत्येच्या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिमान खेत्रे वयवर्ष छत्तीस वर्षे या तरुणानं सोमवारी दुपारी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे. अभिमान याच्या आत्महत्येमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला. मुलानं आत्महत्या केल्याचं वृत्त कळताच अभिमान यांच्या आई कौशल्या भागुजी खेत्रे वयवर्ष सत्तर वर्षे यांना मोठा धक्का बसला. मुलाच्या आत्महत्येमुळे त्या प्रचंड मानसिक तणावात गेला. कौशल्या खेत्रे यांनी देखील मुलाच्या आत्महत्येच्या काही तासातच टोकाचं पाऊल उचललं. त्यांनी विषारी औषध घेऊन आत्महत्या केली. अभिमानचा मृत्यू सायंकाळी सोमवारी सायंकाळी चार वाजता झाला, तर त्याच्या आई कौशल्याबाई यांचा मृत्यू आज सकाळी दहा वाजता उपचारादरम्यान झाला. एका घरात एकाच वेळी दोन मृत्यू झाल्यानं संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जाते. नातेवाईक, शेजारी, गावकरी मोठ्या दुःखात आहेत. अभिमान यांच्या आत्महत्येचं कारण अस्पष्ट असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.